नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस. मी आलो आहे खानगाव मार्केट येथे. नेहमीप्रमाणे आपण बाजारभाव जाणून घेऊया. निलाव चालू झालेले आहे, बघू शकता. गोबी काय बघा, काय भाव गेली पाहून घ्या. हो, काय भाव गेली?
एक रुपया.
एक रुपये का? ओके, एक रुपये किलो गेलेली. बाजारभाव रोजचे जाणून घेण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ऊन खूप आहे. काकडी काय भाव गेला?
काय माहिती बरं.
कुठे गेले शेतकरी? काय भाव गेले काकडी?
नमस्कार.
नमस्कार.
काकडी एक पाच सहा रुपये, दीडशे रुपये, दीडशे दीडशे.
किती? तीनशे, दीडशे, दीडशे रुपये गेले काकडी. बघू शकता. कुठून आले?
तेव्हा बाटा वाकत.
ओके, वाकत. लाल मिरच्या काय भाव गेले? काय भाव गेला?
पस्तीस रुपये किलो
पस्तीस रुपये किलो गेले.
लाल मिरची.
प्युअर माल आहे पण.
हॅलो, मला लाल मिरची घ्यायची का तुम्हाला?
हम्म.
लाल
अरे बापरे, काय चालेल? कधी आलं?
आता चालू एकसष्ट.
काय भाव गेले? एकसष्ट. आज लय कमी काढलं मला.
हा
नाशिकला गेले ना काही?
हा नाशिक.
मग
हे पाऊस पडलेला इकडं.
असं आहे का?
हा.
बरं चालते. हो, काय भाव गेली? दीडशे. काकडीचे मार्केट कमी झाले आज, दीडशे रुपये. दादा, कोबीचे भाव सांगा ना. पावणे दोन रुपये. ओके, वीर व्हरायटी पावणे दोन रुपये गेले. वांगे आपण बघू शकतो काय भाव गेले बघू. एकशे वीस. ओके, वांगे एकशे वीस. भेंडीचे भाव सांगा दादा.
बावीस रुपये किलो.
भेंडी बावीस रुपये. क्वालिटी पाहून घ्या. ओके.
अवघड आहे हो. मग आमचेच काम वाढ, आम्हीच बाया पाहू राहिलो.
मिरची
हो, द्यायची का तुम्हाला?
लवकर चालू ना हो.
काय भाव आहे?
पंचवीस रुपये.
खाली पंचवीस. आज तर लय डाऊन काढलंय मार्केट.
काय करणार आहे आता? एमपी उद्या ते- ती गाडी ज्यूसची गाडी बोलवली.
उद्या आणू का नाही? बारा रुपये.
आज गाडी आली.
बारा बारा.
काय भाव गेली?
तीस रुपये.
तीस रुपये गेले का? यांची तीस रुपये गेली. भोपळ्याचे काय मार्केट काढले का? काय भाव गेले आज?
एक्क्याऐंशी रुपये.
आज मार्केट कमी झालं का?
कमी झालं. हा.
आज मार्केट कमी झालं भोपळ्याचे, एक्क्याऐंशी रुपये गेले खाली बरं.
काय भाव गेले गेले की?
आज चार तीनशे चाळीस गेले आज.
तीनशे चाळीस तीनशे चाळीस रुपये आज कमीच आहे, मार्केटच कमी निघालं आज.
आज कमी गेले. हे बाई एवढं का
काल तर तेजी होती. साईज बघून घ्या गेली की. कोणती व्हरायटी
यांचा छप्पन, यांचा छप्पन.
कोणती आहे? यांचा छप्पन, यांचा छप्पन व्हरायटी.
हो हो, याचं येऊ राहिले बरं. काय मारावा शिवीड मारा चाल, कोणतं मारावा?
काय म्हण हां चालेल ना, चालेल, काय अडचण नाही. सिरीज मारा, बायोविटा मारा, नाही तर मग आपलं सेफ्टॉन जरी घेतलं तर चालेल.
गोळा राहिली पानावर.
थोडं गोळावर राहिले का? गोळावर राहिले ना.
सेप्टॉन चालेल ना?
सेप्टॉन घ्या आणि त्याला आबासीन जोडी घ्या.
हो का? मी आता हे मारलो ओबेरॉन, ओबेरॉन मारलो.
हां, आबासीन घ्या एखादं बुरश. हां, जास्त टेम्परेचर खूप आहे, जास्त म्हणजे रेजिस्टिव्हिटी वाढेल असं औषध घेऊ नका तुम्ही जास्त.
शिवीड चालेल.
हां, जास्त कडक औषध नाही घ्यायचं.
शेपटांचं प्रमाण
सेप्टॉन एक मिलियन घ्यायचं.
शेपटांचे नंबर
सेप्टॉन किंवा मेगाफॉल घ्या, एक मिलियन घ्यायचं. दोनशेला अडीचशे घेतलं तरी काय, दोनशेला पाचशे घेतलं तरी काय अडचण नाही.
हो का?
दोन मिलियन घ्यायचं.
काय प्रमाण
सेप्टॉन दोन मिलियन आणि आपलं मेगाफॉल पण दोन मिलियन.
आबास आणि आबास आबास अर्धा.
दोनशेला आबासीन दीड मिलियन घ्यायचं. दीड मिलियन नाही, पॉईंट पंच्याहत्तर, दोनशे लिटरला दीडशे मिली घ्यायचं आबासीन.
हो का?
आणि त्याच्यामध्ये लाल कोळी काही, लाल कोळीला मग आबासीन आणि ओमाईट एकत्र घ्यायचं, त्याच्यात ओमाईट पण घ्यायचं.
हो, लालपुढे आला ओबेरॉन मारलं मी आता. हो, माहिती आहे का घ्यायचं का?
असे चारचं कॉम्बिनेशन घ्यायचं. चाल काय आज काय काय भाव निघाला आज?
चाळीस रुपये.
अरे भाऊ <laughs> मामाची लॉटरी लागेल बरं का आज. वाल पाहून घ्या, जेवरगावचे शेतकरी. चाळीस रुपये गेले गेलायला, चाळीस रुपये. दादा बलराम मिरचीचे भाव सांग ना.
अठरा
बलराम गेले अठरा रुपये.
अठरा रुपये. आणि आरमार,
ती गेली चौवेचाळीस.
आरमार आहे कोणती?
नाही, कौ काव ते कौरी कौरी.
गौरी, गौरी का? गौरी मिरची आहे चौवेचाळीसला, चौवेचाळीस रुपये. काय भाव गेला दादा?
अठरा रुपये.
अठरा. बलराम बलराम मिरची अठरा. तुमची काय भाव गेली?
सतरा रुपये.
सतरा रुपये, सतरा रुपये किलो. काय भाव गेली?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो. वाल, वाल छत्तीस रुपये,
छत्तीस रुपये. चाळीस रुपये छत्तीस रुपये.
छत्तीस रुपये, चाळीसवरून छत्तीस रुपये आले मार्केट.
चाळीस पुकारला आणि खाली आला.
आपली मिरची पंधरा, बलराम मिरची पंधरा रुपये.
पंधरा.
काय वाढलं का मार्केट? काहीच नाही का?
गर्दी हा आहे ना.
रुशन कारले, रुशन कारले.
हा.
आज कारल्याचे मार्केट बघून घेऊ. काय बघा आता कारले?
कारलं चारशे वीस रुपये गेलं.
चारशे वीस रुपये किलो. ले बॅग गेलेली किलो चालू.
तुमचा कोणता बळी?
बळीराजा, लाईव्ह बळीराजा.
हा का?
हा,
पन्नास रुपये.
वारं चालू आहे खूप, पण ऊन पण आहे. दादा काय भाव गेली मिरची?
यायला एकटाच दिसतोय मला.
हो दादा, मिरची काय भाव गेली? तीस रुपये. तीस रुपये.
हे भोपळा गेलं पन्नास रुपये. ते द्यायला तरी परवडतं का? ते खोडायला नाही परवडणार आणि कशालाच नाही ना ते.
अजिबात नाही खरं, पन्नास रुपयात नाही परवडत खरं, शंभर टक्के मी तुमच्या
आणि मग काय परवडत ते? मग
हो, मी काय म्हणतो सर,
सोबत आहे काहीच.
काय?
हां
बाकी सगळं मार्केट मनमाडवरून मला फोन आला तुमचा व्हिडिओ पाहून पाहून ये तिथं.
बरं, हां हां बरोबर.
ते बोलले तिथं दोनशे रुपये चालू घेऊन ये. पण नेमके आपले हां आपले द्राक्षे चालू आहे आता, त्याच्यामुळे आपल्या वेळ नाही पुरू राहिला.
हां भोपळा का? हां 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 बरोबर.
जर मनमाड मार्केट दोनशे रुपये, खानगावला काय झालं? नाशिक मार्केट आहे आज दोनशे रुपये.
ते तर नाही, त्याचं विश्लेषण नाही मी करू शकत.
नाही मग तुम्ही तुम्ही असं नाही असं नाही नुसते व्हिडिओ काढतात.
त्याचं विश नाही नाही विश्लेषण नाही करू
नाही नाही, काय ते
नाही नाही विश्लेषण नाही
शकत मी.
नुसतं हा
केलं पाहिजे ना तुम्ही. व्हिडिओ
नाही नाही आता ते
याचं काहीतरी हे झालं
काढू राहिले ना तुम्ही.
बोलतो मी संध्याकाळी ना, सुनील दात्रक त्यांच्याशी फोनवर बोलतो मी.
पाहिजे ना. मग
धात्रक नाही तुम्ही.
ते पण ते तिथं व्हिडिओ बनवता ना, त्यांना विचारतो तिथं ॲक्च्युअल मार्केट काय ते विचारतो मी त्यांना, एवढं डिफरन्स
मी काय म्हणतो
आणि मजा नाही ना त्या
कशामुळे.
एवढा एवढा
गोष्टीला.
बरोबर.
आणि जर नसेल ना, मला तिकडून फोन आलाय मला, म्हणे अहो म्हणे त्या दिवशी आपले कमी भाव गेलेले होते.
काल परवाच्या दिवशी मार्केट, कालचं दोनशे रुपये मार्केट इथंच होतं. हां नाही होतं.
नव्हतं आमच्याकडे हे हे बघा तुम्ही काय सांगताय, तुम्ही मग धडधडीत खोटं बोलताय असं दिसतंय आम्हाला तर.
हां काल मी नव्हतो व्हिडिओ काढायला इथं.
हे बघा व्हॉट्सअपला काय दिलेलं आहे त्यांनी रेट, मार्केट कमिटीने जर एकशे चाळीस रुपयाचा रेट दिला ना, तुम्ही कसं काय म्हणता दोनशे रुपये?
हां हां मग ठीक आहे, एकशे चाळीसपर्यंत होतं ना.
हे बघा हे बघा
आवकवर आहे ते, आवक कमी जास्त किंवा
नाही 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 तुम्ही काय बोलले दोनशे रुपये
अहो आवक,
मागणीवर.
होतं
मी काय म्हणतो, भोपळ्याची आवक आजही किती आहे?
कालचं किती होतं? एकशे एकशे चाळीसच्या वर मार्केट नव्हतं.
चार पाच गाड्या आहे फक्त.
बरं ठीक आहे, बघू चर्चा करतो मी त्याच्यावर.
नाही तसं नाही, तुमचा चॅनल फेमस
गेवड गेवड्याच रेट सांगा ना. हो नमस्कार. हां चौवेचाळीस का?
चौवेचाळीस.
ओके, चौवेचाळीस रुपये किलो गेलेलं आहे गेवडा. काय भाऊ?
चारशे सोळा, चारशे सोळा.
हां चारशे सोळा. हे बंद केलं का आपलं ते तोंडले आणायचे चालू आहे का?
हा चालू आहे.
चारशे. प्रगती का?
नाही.
प्रगती कारलाय बघू शकता. अमनश्री, अमनश्री प्रगती आणि अमनश्री थोडे दिसायला सारखेच आहे. बरं चालेल, ठीक आहे, चला. अलाउड नाही आपल्या तसं काही. हॅलो, हो नमस्कार. काय भाव गेला गेवडा आहे बघू शकता, चौवेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये गेवडा आहे.
नमस्कार. चौवेचाळीस रुपये.
एवढा का भाव गेला पण?
काय भाव गेली मिरची? मिरची
मिरची गेली तीस रुपये.
तीस रुपये मिरची.
कुठला?
सुपर क्वालिटीची गवार आहे. काय बघेल ना?
त्रेचाळीस रुपये.
त्रेचाळीस रुपये. गवारचे पण मार्केट कमी झाले आज. भेंडी काय गेली?
तेवीस रुपये.
तेवीस रुपये. भेंडी बघून घ्या, तेवीस रुपये किलो गेले.
तुम्ही पाहून दुकानावर पटेल, तुमचाच फायदा करत होतो मी. आता माझं शिल्लक आहे माल. काल घेऊन घेऊन गेले तरी तुमची घेतली मी.
काय बघेल?
आज बी तसंच केलं.
पावणे तीन.
पावणे तीन रुपये. एक साईज गड्डा आहे, सातशे आठशे ग्रॅमच्या वरच असेल, हं, एक किलोच्या आत. बरं, पावणे तीन रुपये एक साईजला डिमांड आहे. कलर पण चांगला आहे तिला, व्हरायटीला. वीरच असेल ना? हां, वीर तीनशे तीस.
सुपर सुपर गेल के
काय भाव गेला आता बीट? सात रुपये.
आले का व्हिडिओ आले काल सुट्टी घेतली का?
सात रुपये. हो, बीट सुट्टी राहते कधी कधी. काय भाव गेले कारले? हा, छान कारले बघू शकता आपण, गाडीमध्ये आणले. सुपर क्वालिटीचे गिलके बा. काय भाव गेले?
काय दोनशे एक्क्याऐंशी कमी केले.
दोनशे एक्क्याऐंशी. आज मार्केट कमीच झालं सगळं. कारले का बघेल सांग ना?
चारशे एक रुपये.
चारशे एक का? ओके. सुपर क्वालिटीची द्राक्ष.
बागायतदार घ्या.
नमस्कार. काय भाव काढला?
नमस्कार. सत्तावीस रुपये.
सत्तावीस रुपये.
परवडेल का शेतकऱ्याला?
हा, काय परवडणार आहे?
परवडेल हो.
किती असं
सत्तावीस.
सत्तावीस रुपये.
तुम्हाला असं किती अपेक्षा वाटतं किट पण जावं बॉस?
याला खर्चच लई आहे ना.
आज मी म्हणणार आहे, कोण आदमी हे आपण का आदमी?
शिमला काय भाव गेले बघूया.
मी त्याला म्हणतो तुमचं काय चाललं? सत्तावीस बाकी
एकच नंबर क्वालिटी.
ऐक ना, सत्तावीस
काय भाव काढला?
एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न.
दोनशे दोनशे एक्कावन्न रुपये गेले.
एक्कावन्न. थांबा, हा झालंय.
क्वालिटी बघून घ्या.
युट्यूबला Followers बरं का.
Vlogging vlogging. Okay okay.
युट्यूबला बरं का, चॅनल पहा बरं का.
<laughs>
हां, या- याला करा. काय नाव सांगतो?
निलेश पवार,
कुठला?
निलेश पवार,
सोनेवाडी.
हा, सोनवाडी.
लोणवाडी, सोनेवाडी, सोनेवाडी, निलेश पवार, सोनेवाडी.
पहा बरं का आज थोड्या वेळानं संध्याकाळी.
काय भाव आहे? साडे साडेसहा रुपये बीट.
नाही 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 जिकेल तुम्ही माणूस.
ओके. Live Baliraja, super quality बरं का, एक नंबर क्वालिटी. काय भाव गेला दादा
बेचाळीस रुपये.
एवढा? <coughs> हो सांगा ना.
बेचाळीस.
बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये गेले गेले.
ते गोल्टी राहते ना अकरा रुपये.
लिलाव चालू आहे.
वादाचं काम जाऊ तुमच्या मनात दुःख होईल.
आम्हाला बरं नाही.
हा
नेटमध्ये लावली का हो? सेट नेटमध्ये कोणती व्हरायटी?
अं, नाही, हा पेलेडियन.
पेलाडियन आहे का? ओपन नाही ना?
ओपन आहे, नेट आहे,
हा पण ओपन नेट आहे का नेमकं कसं आहे?
बांबू नेट आहे, पॅक आहे.
बांबू नेट आहे ना, साईडने पॅक आहे आणि वरून
हो, साईडने पॅक, वरून नेटच आहे वरून.
पट्ट्या नाही टाकल्या ना?
हा, पट्ट्याच टाकलेल्या आहे वीस फुटाला.
पट्टे वीस फुटाचे पट्टे टाकले आणि जॉईंट केलेलं आहे ते पूर्ण शिवून घेतलेलं आहे ना?
हो, शिवून घेतलेले आहे.
कशी काय व्हरायटी, चांगली का?
एक नंबर, एक नंबर विकते.
हां. आता हाईट किती आहे त्याची सध्या
बारा फूट आहे, उंचीला दहा फूट.
उंचीला? झा झाडं किती फूट झाली उंचीला
झाडं जातं सहा सात फूट.
आणि आता किती फूट झाली तुमच्या?
आता अडीच तीन एक फूट झाली.
चालून किती दिवस झाले?
चालू होऊन एक महिना
एक महिना ना? बरं आहे, बराच दिवस चालेल मग ते.
चालली पाहिजे.
चालेल ना, चालेल ना. कन्सल्टंट आहे कोणी
अं, नाही
नाही का? म्हणजे स्वतःचंच ट्रीटमेंट चालू आहे ना?
हो,
बरं आहे मग, चालेल, काही चांगली गोष्ट आहे. आता किती कॅरेट निघाले?
पहिला तोडाचा साडेतीनशे निघाले होते. आता आजपासून सेकंड स्टार्ट. हो, साडेतीनशे.
साडेतीनशे बॅग ना? एकर आहे का?
तीस गुंठे.
तीस गुंठ्या साडेतीनशे बॅग.
हो,
आणि आज किती या?
आता या शंभर एकशे एक आणले होते, अजून दोनशे निघतील उद्या आणि परवा.
भरपूर आवरेज आहे ना?
हो, त्याच्याच मग पॅलेट.
चालेल चालते. काय भाव गेले?
तीस रुपये.
तीस रुपये. ओके. वाले बघू शकता, तीस रुपये किलो गेलेले. काय भाव गेले दादा?
ये चारशे एक रुपया.
चारशे आणि एक रुपये गेलेले आहे.
तुम्ही दिसते आज पहा युट्यूबला.
काय भाव गेले दादा मिरची? पस्तीस का? ओके. नमस्कार. काय भाव गेले आज?
दोनशे.
दोनशे आणि एक, दोनशे आणि एक रुपये. ओके.
कारण मला असा सगळं बघा, कारण तिथे गेल्यावर शिव मल्हारला अडचण येते आम्हाला, शिव मल्हारला अडचण येते.
किती लावली मिरची दादा? ठीक आहे बरं का? काय व्हायरस वगैरे नाही ना? व्हरायटी कोणती दादा ही? शार्क कोण आहे का?
समोर आहे बघ घेते.
हा,
रुशन कारले. काय भाव गेला दादा?
चारशे रुपये गेले.
चारशे ना? ओके, चारशे रुपये किलो गेले. चारशे रुपये बॅग किलो चालू. घ्या ना, घ्या ना. अहो घ्या हो. काय कायची वस्तू घ्या ना. नाही नाही. शिमला मिरची बघू शकता.
सगळं त्यांना दे.
काय भाव गेला दादा?
ये
एकशे नव्वद गेल्या.
एकशे नव्वद ना? हां, क्वालिटी वेगळं, थोडी क्वालिटी मेंटेन नाही.
ते आता तुम्हाला फोन केला इकडे टर्नवर निलाव आले म्हणले उद्या
एकशे नव्वद नाही तर चांगलं मार्केट आहे शिमलाला.
पुढं निघालो होतो.
सुपर क्वालिटी. काय भाव गेला? तीनशे सत्तर रुपये कारले गेलेले. ओके,
ते आता आजचा दिवस नंतरच्या पुढे डायरेक्ट त्यांना खर्च करा.
घेतली का? कोण शेतकरी? निलाव नाही झाली का?
नाही, निलाव झाल्याशिवाय काही नाही. निलाव झाल्यावर होऊ शकतो काही.
हा मी वाढवले.
बरीच आवक आहे आज.
हा नाही नाही
एक दोन पिकांच्या डाऊन आहे मार्केट, बाकीचे लेवल धरलेली.
माल चांगला आहे ना? होय.
सुपर क्वालिटी, एक नंबरची क्वालिटी. कोणती व्हरायटी दादा? कोणती व्हरायटी?
कोण? तलवार, तलवार मिरची. मिरची बा किती, काय भाव काढला? सत्तावीस, सत्तावीस रुपये.
सत्तावीस रुपये गेले.
डाऊन केली मार्केट आज.
मजुरीच खर्च आणि गाडीचं भाडं सुद्धा भेटणार नाही एवढं.
काय ते काय नाही नाही यांना काय
काय अडचण आहे का? मग काही नाही ना? काय अडचण आहे का?
अडचण काहीच नाही बाबा. आमची हे ड्रायव्हरची अडचण आहे, मेजर प्रॉब्लेम ड्रायव्हरचा, गाडी ड्रायव्हर.
<laughs> बरोबर.
आले आल्या ते रस्ते ना, एक तर पाणी घर सोडायचे आज द्या पाणी.
चालू रिपोर्टिंग. एक नंबरची क्वालिटी गिलके. दादा, गिलकेचे भाव सांगा ना.
दोनशे अकरा.
दोनशे ना अकरा रुपये गिलके. किलो संपत आलेले आहे मित्रांनो, दोन तीन गाड्या राहिले. व्हिडिओ पण जास्त पुढं गेलेला आहे. तर अं, बरेचसे आयटम आपण घेतलेले आहे. काय म्हणजे बरेचसे भाजीपाल्याचे आपण रेट जाणून घेतलेले आहे. तर अं, <clears throat> चॅनलला आपल्या लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. सगळ्यात महत्त्व म्हणजे महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून रोजच्या रोज व्हिडिओ तुम्हाला येत जातील. धन्यवाद.